माणगांव तालुक्यातील बामणोली परिसरात अवैध डोंगर खनिज माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. मात्र महसूल विभाग या प्रकाराबाबत फक्त बघ्याची भूमिका घेत असल्यामुळे नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. बामणोली पंचक्रोशीत अवैध खनिज उत्खनन अन वाहतूक संपूर्ण रात्रभर चालू असते. राजरोशपणे माती मुरुम बामणोली बौद्धवाडी येथून उत्खनन करून बामणोली गोदनदी येथे उपसा होत आहे. याबाबत महसूल अधिकारी कर्मचारी कारवाई का करत नाही हे विशेष आहे. या मागचे गौडबंगाल नक्की काय आहे हे समोर आल्याशिवाय हा प्रकार थांबणार नाही. अवैध माती उत्खनन खजिनावर नियंत्रण ठेवण्यासाठी गाव पातळीवर तलाठी तसेच मंडळाधिकारी प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहेत. माती उत्खननावर ध्यान ठेवणं हे तलाठ्याचं आद्य कर्तव्य आहे. याबाबत माती उत्खनन अहवाल तहसीलदार कार्यालयात दाखल करणं हे कार्य तलाठी यांनी केलं पाहिजे. तसेच रॉयल्टी भरून परवानगी घेतलेल्या माती उत्खननाची परवान्यानुसार व नमूद केलेल्या मुदतीत उत्खनन होत आहे किंवा नाही यावर देखरेख ठेवण्याचं काम देखील तलाठ्यांचं असतं. परंतु प्रत्यक्षात बामणोली परिसरात महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. यामागे महसूल विभाग कोणते हितसंबंध जोपासत आहे हे अनाकलनीय आहे. बामणोली पंचक्रोशीत सुरू असलेल्या अवैध माती उत्खननाला नक्की कोणत्या अधिकाऱ्याचा आशीर्वाद असून त्याला आर्थिक लागेबांध्याची किनार असल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. यावर महसूल ॲक्शन मोडवर येणार का? चौकशीचा फार्स नको. बामणोली परिसरातील माती उत्खननाची प्रत्यक्ष पाहणी करून कारवाई होणं गरजेचं आहे. तसेच या प्रकरणी दोषी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.